सांगलीत कृष्णा नदी इशारा पातळीला स्थिर, 2166 कुटुंबाचे पुन्हा स्थलांतर. वारणा, चांदोली आणि कोयना धरण क्षेत्रात अतिवृष्टी, तर जिल्ह्यात गुरुवारी पावसाची संततधार सुरूच राहिली आहे. कृष्णा नदीने गुरुवारी पुन्हा इशारा पातळी पार करून रात्री 8 वाजता सांगलीतील आयर्विन पुलाची पाणी पातळी 40.6 फुटाला स्थिर राहिली आहे. सांगलीतील 2166 नागरिकांचं पुन्हा एकदा स्थलांतर करावं लागले. जिल्ह्यातील 24 पूल आणि 12 बंधारे पाण्याखाली कायम आहेत. वारणा धरण क्षेत्रात 85 मिलीमीटर पाऊस झालेला असून धरणात पाणीसाठा 29.67 TMC आहे. धरणातून 11,585 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. कोयना धरण क्षेत्रात गुरुवारी 74 मिलीमीटर पाऊस झालेला असून धरणात 86.20 TMC पाणीसाठा झालेला आहे. धरणातून 42,100 क्युसेकने विसर्ग सुरू होता. धरणात पावसाचा जोर असल्यामुळे शुक्रवारी सकाळी 9 वाजल्यापासून 10,000 क्युसेकने विसर्ग वाढवण्यात येणार आहे, असं कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितलेलं आहे. शिराळा, वाळवा, मिरज, पलूस, कडेगाव तालुक्यात जोरदार पाऊस झालेला आहे. पूर्व भागातील तासगाव, कवठेमहांकाळ, जत तालुक्यातील रिमझिम पावसानं हजेरी लावली आहे. दिवसभरात कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणीपातळीत 2.5 फुटांनी वाढ झाली आहे. कृष्णा नदीची पाणीपातळी रात्री स्थिर राहिली. सांगलीतील आयर्नमॅन पुलाच्या पाणीपातळीने दुपारी 40 फुटांची इशारा पातळी ओलांडल्यानंतर रात्री 40.6 फुटाला स्थिर झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.